नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बराच टाईम झाला आहे, 12 वाजले, पार 12 वाजून गेले. बायकोचा स्वयंपाक चाललेला आहे, भात आणि कालवण मस्तपैकी. आता कशाचं करते हे नाही मला सांगता यायचं, पण काय काल गेलो तालुक्याला, मरणाचा उशीर झाला तिकडं, 9 वाजले यायला घरी. दळणं राहिली टाकायची, दळणं मस्त नीट करून ठेवल्यात, संध्याकाळी आणता येईन दळून. पण आज शनिवार आहे, मग आज गावचा बाजार बी आहे. पण काय आहे माहिती का, कालच येताना तर तालुक्याहून भाजीपाला जरा थोडा आणला, जे नव्हता त्यो. म्हणलं जाऊन दे आता, कायला म्हणलं आणायची गावातून. गावात कसं आहे जरा महाग भेटतं ना इथं, त्याच्यामुळं मग काय आपण म्हणजे इथून गावातून काय भाजीपाला आणत नाही. आता काल जरा दवाखान्यातून आणली बायकोला, तर जावा आता म्हणजे आज जरा काम करायला लागली.
कशाचं बाया दुखतंय.
दुखतंय ना, पण काय गोळ्यावरलं जीवन झालंय ना, काय अवघड झालंय सगळं. गोळ्या खाल्ल्या तरच बरं वाटतंय, नाही तर मग झोपून कोवर म्हण दवाखाना तरी करावा, फरकच नाही म्हणल्यावर मग.
पैसे घालवायचे लक्ष नाही तर बायकोचं.
मग आता कुठंतरी हो का ऊन आताशी पडले, म्हणजे दिवसभर सकाळपासून आहे ना गार लागत होतं आतापर्यंत. आता जरा थोडं ऊन पडलंय, म्हणजे बरं वाटतंय जरा. आज बाहेर जरा उन्हाला, आतापर्यंत मी उन्हालाच बाहेर बसलो होतो, सावलीत गेलं की गार लागत आहे. आता त्या दिवशी बघा नारळाची 2 झाडं लावल्यात. आता आज म्हणजे मस्त त्या कारागिराला बोलतोय, कंपाऊंड करून घ्यायचं आहे पुढचं. जनावर लय त्रास करतात ना पुढून, आणि कवर ध्यान ठेवा रोज, त्याच्यामुळं कंपाऊंड करायचं आहे. आज जरा खड्डं खांदून घेतो इथं समोर, सिमेंटाची गोणी घेऊन येतो एक, संध्याकाळी येईन म्हणलाय तो. ही काय आपला अँगल आहे ना इथं, अँगल दाखवतो तुम्हाला मी. आपलं शेड मारलं ना त्यावेळेस अँगल उरलेला आहे ना एक, मग तेच कट करून आपलं पुढं टाकून द्यायचं. नारळाची झाडं चांगली लागली बरं का, पण आता पाण्याला मेहनत घ्यायला लागेल याला. हे काही कंपाऊंड करायचं आहे, कारण जनावर लय त्रास करतात ना. हो काय अँगल पहा आहे ना, ह्यो हे 20 फुटाचा अँगल आहे. हे मग आपलं 6-6 फुटाचं करायचं अँगल, म्हणजे काय होईन जाळी 6 फुटाची. पण बघू आता काय, 6 फुटाचं कट केल्यानंतर 1 फूट तर खालीच जाईन अँगल, 5 फुटच राहीन, 1 फूट वर का राहीन अँगल मग आपलं जाळी. बघू आता कसं नियोजन तसं तर खड्डं तर खाणून घेतो.
बर टाक लागेल. कालून कायच करते?
हरभरा मटकी.
वा वा वा. आवडीचं आहे म्हणायचं मग. ठीक आहे, मटकीचं आणि हरभऱ्याचं कालवण करायचं आहे, त्याच्यामुळं कांदा कापायचा चाललेला आहे.
हा, हरभरा मटकीचा बी, हरभऱ्याचं न मटकीचं बेत आहे आज.
इथं ठेवलंय होई खालीच. अरे अजून बाबा दोन चार दिवस कसं जाते ते जाऊ बाबा. दाजी वैतागला घरी 2-3 दिवस झाले. आज कोणवार आहे? शनिवारी. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, आज शनिवार, 4 दिवस झालं दाजी घरी. शनिवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवार म्हणजे अजून 4 दिवस जायच्यात बघा दाजीला. अजून 4 दिवस दाजी घरी बसणार आहे. आता वैताग आला दाजीला घरी बसून, पण आता काय आहे, जाऊ द्या, सगळंच आपल्या हातात नाही आहे का नाही. आता सुट्टी 8 दिवस दाजीची, म्हणलं चला कसं आहे घरची कामं जी आपली रखाडलेली आहेत तुम्हाला आता मी दाखवलोय समोरच्या कॅमेराने. आता दाजीला आज ती खड्डं खांदून घ्यायच्यात, जेणेकरून आपल्या झाडांचं संरक्षण होईन. आपलं पुढून कंपाऊंड टाकलं ना टेन्शनच नाही. नाहीतर काय होतंय माहिती का, 12 वाजेपर्यंत जित्रा बाशी जाते येतात ना, मग तोपर्यंत बाहेर बसून राहावं लागतंय. आता जित्राबांना काय कळतंय का त्यांना? नाही कळत, डायरेक्ट अशी इकडे घुसू देत ना. मग त्याच्यामुळं काय आहे, आपलं कंपाऊंड थोडक्यात आपलं तिकडे झाडाला कंपाऊंड केलं ना उंच, म्हणजे काय अडचण येणार नाही. आता कालच म्हणजे नियोजन होतं माझंही कंपाऊंड करायचं, खडं खांदायचं, पण काल दुपार ते बाजरी नीट करण्यातच गेलं. दुपारून काल तालुक्याला गेलो, दवाखान्यात घेऊन तिला आलो, म्हणजे 9 वाजल्या रात्री यायला. आणि त्याच्यात हे वातावरण फार बिघडलेलं आहे. सकाळच्या पारी आहे ना तर उठूशीच वाटत नाही, इतकं गार आहे. आणि तेवढं तरी बरं झालं आहे दाजीला, आपलं कसं आहे काम म्हणजे जरा भारी लागलेलं आहे. म्हणजे आपल्याला इथून कसं आहे 11:30 12 वाजता इथून जावं लागतं. मग तोपर्यंत मग काय जरी उशीर झाला उठायला तरी बी आपलं सगळं आवरून आपल्याला जाता येते काम. नाहीतर काय पहिलं काय व्हायचं, दाजी तालुक्याला कामाला होता ना तेव्हा इथून 8:30लाच मला निघावं लागायचं, 9 वाजेपर्यंत तिथं पोहोचावं लागायचं. मग 8:30च्या आधी सगळं स्वयंपाक पाणी सगळं रेडी, तेव्हा काम आणि ते बी काम संध्याकाळी 9 वाजायच्या घरी यायला, 9 9:30 वाजायच्या घरी यायला. मग तिथून 9 वाजता सुट्टी व्हायची, 8:30 9ला सुट्टी व्हायची, घरी यायला 10 वाजायचे ना मला. निघता करता ही ती काय राहिलं अमकं तमकं काय काम असलं सगळं मग त्यात काय आणायचं म्हणलं की ते करून मग घरी यायचं म्हणलं 10 वाजायचे ना, 10 10:30. मग आता काय व्हायचं?
ओ, कोंबड्या कोंबड्या बघा ना, हो का इकडं पार आले ते. हो का?
काय हे दाजीला आता सध्याच्याला चांगलं काम लागलेलं आहे ना, त्याच्यामुळे दाजी आनंदात आहे. तुमची पूनमताई बी आनंदात आहे. पण सध्याच्याला काय झालं, 8 दिवस जरा सुट्टीवर म्हणलं तर जरा नाराज झाली पूनमताई तुमची.
कोण नाही बाया झाली ना.
नाही ना झाले, नुकसान झालं ना.
लागलं म्हणल्यावर काय टेन्शन घ्यायचंय? काम लागत नव्हतं तर टेन्शन होतं. मग आता एवढं तेवढं काय घरी बी नको होय. उलट देवाने चांगलं झालं की सुट्टी भेटली, तेवढा 4 दिवस आराम झाला.
हा, ते आहे बरोबर. 4 दिवस आपला आराम करून.
टेन्शन मला कवा होतं, ज्या वेळेस काम नव्हतं ना लागत तेव्हा टेन्शन मध्ये होती मी. आता काय कारण येतं टेन्शन मध्ये यायचं? आता दिली भारी काम लागलंय, देवाच्या दयानं चांगलं चाललंय, आणि कशाला टेन्शन घेते मी?
नाही ना.
हे अजिबात नाही. ती शेवग्याच्या शेंगा आणल्या का?
हा. आता शेवग्या शेंग बाय मागच्या वेळेस आणली होती.
ती टेन्शन मला कवा यायचं माहितीये का?
हा.
तिथं ज्या वेळेस तुम्ही काम करून पैसा पाणी भेटत नव्हतं का नाही, तेव्हा मला टेन्शन यायचं.
हा हा हा.
आता नाही टेन्शन येत मला. आता देवाने लागलंय काम आणि कशाला टेन्शन घ्यायचंय? 4 दिवस नको होय घरी, मग काय अडचण आहे 4 दिवस घर राहिले.
हा, पण आता ते दाजीला सवय लागली, 2 महिने दाजी कामाला गेला.
माझं काय ध्येय होतं, फक्त एकच, नवऱ्याला चांगल्या कामाला लावून द्यायचं. ती झालं पूर्ण माझं.
असं ना?
हा, आता मी टेन्शन घेत नाही. नवरा कामाला लागला, चार पैसे माझ्याकडे येते नवऱ्याचं कामाचं.
शेवगे शेंग.
आता टेन्शन घ्यायचं काय कारण येतंय माझं? अजिबात नाही.
चला असू दे बाबा, बा शेवगे शेंग काल गावरान जाट आणली. आता ही काय व्हायचं, ते बारकाला शेंगा एवढं नरपुड्या त्याच यायच्या बाजारात भाजीपाल्यात मंडईमध्ये. पण आता हे झाड आले काय गावरानमध्ये अशा असतात बारकाल्या बुट्ट्या, त्याला म्हणतात गावरान शेंग. खायला लई चवदार लागते.
आता वांगी तर काय माहिती का भाऊ बहिणी? वांगी तर फेमसच आहे आपलं. काट्याचं वांग म्हणावं का अंकुरचं वांग आहे. अशी वांगी लागतात खायला तवा मग बरं. आणि वाल वाल म्हणतोय वाटाणा. आता वाटाणा सध्या त्याला बरा मिळतोय बरं का. वाटाणा शेंग आता भाताला याला त्याला लागतो ना आपल्याला कंटिन्यू, भाजीला लागतो म्हणून मग आपला वाटाणा कंटिन्यू. पण मागं मध्ये काय झालं की उन्हाळ्यामुळं वाटाणाच नव्हता मिळत, पण आता मिळतोय. मग जाऊ द्या बाबा बहीण, कसं आहे, दाजी आनंदात आहे, तुमची पूनमताई बी आनंदात आहे आणि भाऊ बहीण बी म्हणजे आनंदातच आहेत म्हणायचं. पण जरा थोडं झालं 8 दिवस सुट्टी पडल्यामुळं दाजी घरी आहे. बाकीचं काय नाही, त्याचे आपले भाऊ बहीण नाराज नाहीत दाजीवर नाराज नाही कोणी, त्या दाजीला आनंद आहे.
काय नाराज व्हायचं कारण येते, दाजी कामाला जातंय आता मस्त पैकी.
हा. पण आणि त्यात काय झालं माहिती का भावानं बहीण, आपल्याला तिथं मार्केटमध्ये जोडदार बी चांगले मिळालेले इथं कामाला, त्याच्यामुळे काय अडचण नाही. सगळे दाजीला तिथं साहेब लोक ही ती सगळे म्हणजे जोरदार. आता तालुक्यातच कामाला आहे म्हणल्यानंतर आपल्याला पहिलीच आपली ओळख आहे आणि त्यात म्हणजे तालुक्याला कामाला असल्यामुळे जे आपल्याला ज्यादा ओळखीत आहेत आणि त्याच्यात आपण सोशल मीडिया असेल तर अजून ओळखीत आहेत, त्याच्यामुळे दाजीला तिथं काय अडचण नाही आपल्याला आली, काहीच नाही. सगळे आपल्याला नवीन नवीन झाला जरा दाजीला 2-4 दिवस त्रास, पण आता नाही.
हो, किटली तेल काढा बरं.
किती तेल काढायचं?
बाहेर नेऊन काढा, पण तिथं फरशी तेल सांडलेलं दिसत नाही.
आता काय बाबा आणि बहीण, बरेच दिवस झाले भात आणि कालवण. आता मसाले भात तर करीत असे तुमची पूनमताई, पण सध्याच्याला आज जरा बेत वेगळाच आहे. आणि भात मी पहिलं नव्हतं खात बरं का, कामाला जायचो ना आपण हमालीच्या कामाला, आता बी जातोय असं काही नाही, पण घरी असल्या भात खायला काय नाही, पण कामाचं आपल्याला सवय नाही त्याची भाताची. म्हणजे अन्न कसं लागत जरा ही काय म्हणतात त्याला, आता ती लोक तसले याची बाहेरची लोक तर दुसरे लोक ते तर भात आणि तीच खातात बाबा. आता इकडे येतात ना आपल्याकडे मिस्त्रीची कामं करतात, अशी गवंडी कामं करतात ना, ते 10-10 20-20 टोळीच असते त्यांची छत्तीसगडच्या तिकडची, छत्तीसगड, नंदुरबार, परत बिहार तिकडची लोक येतात ना, ते निव्वळ नुसती भातच खातात बाबा. कसं काय दिवसभर दम निघतो काय आपल्याला कळत नाही बाबा त्यांना. परत ती बोरवर असतात बघा लोक, बोर मारणारे नाहीत का, शेतीत बोर मारतात, भातच खात्यात नसती, पण आपल्याला नाही दम निघत.
मिठाची बरणी आणा, आपलं मिठाची पुडी आणावी लागेल बरं.
हा मला संध्याकाळी.
गेली वय लाईट. शेंगदाण्याचं हे करायचं होतं काय.
येईन ना लाईट लगेच.
आता कसं आहे, दाजी हाय घरी म्हणून तुम्हाला व्हिडिओ टाकता येतोय, पण एकदा कामाला लागला की परत विषय म्हणजे काय होतं, दिवसभर तिथं कामाला असल्यामुळे व्हिडिओ टाकायला जमत नाही ना. पण चला, कसं आहे, भाऊ बहीण नाराज होत्यात, दाजी एक पण व्हिडिओ टाका. पण आता 2-3 दिवस झाला, 2-4 दिवस झाला घरी दाजी, त्याच्यामुळे टाकतोय आपला रोजची रोज एखादा होईना पण आपला व्हिडिओ टाकायचा. आणि तसं काय नाही बाबा बहिण, मी विचार केलाय आपलं कामात जरी दाजी असला ना तरी आपलं थोडक्यात थोडका, म्हणजे लय मोठा व्हिडिओ नाही बोलणार, आपलं 2-3 मिनिटाचा 4 मिनिटाचा जसं दाजीला जमन ना तसा दाजी व्हिडिओ काढणार आणि टाकणार, पण भावा बहिणीला नाराज करणार नाही, व्हिडिओ टाकणार नाही. बरं चला जाऊन द्या. कसं आहे आता चाललाय बायकोचा स्वयंपाक, आता आपल्याला जेवण करून आपल्याला काम चालू करायचंय, कंपाऊंडचं काम चालू करायचंय ना. म्हणजे जी काम आपल्याला महत्वाचे आहे ती काम तर आपण मागं ठेवीतच नाही. लेट होत्यात बरं का 2 दिवस, पण थेट होत्यात. होय, चला मग बाय बाय सगळ्यांना.